मुख्यमंत्री पदाचा कार्यभार झाला आणि मुख्यमंत्र्यांनी शपथ देखील घेतली तरीही आता खाते वाटपाची चालूच आहे आता वर्षा बांगल्यावर रात्री उशिरापर्यंत खाते वाटपाचं खलबत्त कुठत ही एक दोघे जण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेच जण एकमेकांना भेटले वर्षावर आणि खातेवाटपाची वाटपाची खलबत्त कुठत बसली एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदासाठी आग्रही आहेत मात्र भाजप गृह खाते सोडायलाच तयार नाही त्याऐवजी शिवसेनेला महसूल खाते मिळेल अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळातून ऐकायला मिळत आहे राज्यातील नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडल्यानंतर सगळ्यांच्या नजरा लागल्या महायुती सरकारचे मंत्रिमंडळ आणि त्यामध्ये खाते वाटपाकडे लागणार आहे ते लक्ष महायुती सरकारचा शपथविधी होण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदावर आढून बसल्याची माहिती आपल्या समोर आली आहे त्यामुळे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासही फारशी उत्सुकता नव्हतीच परंतु अशी चर्चा होती हा शपथविधी पार पडल्यानंतरही माहिती सरकारच्या खाते वाटपाबाबत वा निश्चित अशी कोणतीही माहिती समोर आली नाही त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोणती खाते मिळणार याबाबत अद्याप संभ्रमच आहे या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री वर्षा बंगल्यावर महत्वाची बैठक देखील पार पडली होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघेच रविवारी रात्री वर्षा बंगल्यावर भेटले असं आपल्याला कळलं या दोघांमधील बैठक रात्री उशिरापर्यंत सुरूच होती या बैठकीत गृहमंत्री पद आणि इतर खात्यांबाबत चर्चा देखील झाल्याची शक्यता आहे परंतु अद्यापर्यंत या बैठकांचा तपशील समोर आलेलाच नाही वर्षा बंगल्यावरील या बैठकीत तासभर सुरू असलेल्या खलबतामध्ये मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाबाबत चर्चा असल्याचं समजतं आज विधानसभेच्या अधिवेश विशेष अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आज माहिती सरकारकडून सभागृह विश्वासदर्शक ठराव देखील मांडला जाईल यानंतर खऱ्या अर्थाने अस्तित्वात येईल याच दरम्यान सोळा ते एकवीस डिसेंबर या कालावधीत राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशन देखील भरणार आहे हिवाळी अधिवेशनापूर्वीच माहिती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडेल असे देखील समजले जात आहे आणि हा मंत्रिमंडळ विस्तार एकाच टप्प्यात पार पडणार की सुरुवातीला मोजक्याच मंत्र्यांना शपथ देऊन महायुती सरकार हिवाळी अधिवेशनाला सामोरे जाणार हे पाहावेच लागेल हिवाळी अधिवेशनात विरोधकांचा प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी मंत्र्यांची खाती निश्चित होणेही महत्वाचेच आहेत त्यामुळे आगामी दहा दिवस हे महाराष्ट्रातील राजकारणासाठी महत्वाचे मानले जात आहेत याच काळात महाराष्ट्राचे गृहमंत्री शिवसेनेला मिळणार की नाही याचा फैसला होईल तसेच शिंदे गटाच्या वाट्याला नेमकी कोणती खाती येणार याकडे राजकीय वर्तुळांचे लक्ष लागलेले ला आहे तर शिवसेनेला तेरा ते चौदा मंत्री पद मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेला माहिती सरकारमध्ये तेरा ते चौदा मंत्री पद मिळू शकतात एकनाथ शिंदे यांनी खाती वाटापूर्वीच मंत्र्यांचा रिपोर्ट कार्ड मागितल्याची माहिती समोर आली त्यानुसार संजय राठोड आणि अब्दुल सत्तार या दोन मंत्र्यांना खराब कामगिरीमुळे डच्चू मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे तर गृह खात्या करून भाजपकडून एकनाथ शिंदे तीन पर्याय शिवसेना तोडीस तोड खात्यासाठी आग्रह आहे देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंची मागणी मान्य करणार याकडे देखील राज्याचं लक्ष लागलं आहे कारण देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरे यांनी एक मागणी मागितली ती म्हणजे विधानसभेचा अध्यक्ष ठरवताना आम्ही एक मताने तुम्हाला या ठिकाणी मदत करू परंतु जर तुम्ही आम्हाला याच्या बदल्यात एकतर उप विधानसभा अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेता हे पद द्यायलाच हवं असं देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करत असताना उद्धव ठाकरे म्हणाले आणि त्याबद्दल सकारात्मक भूमिका दा दाखवताना आपल्याला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री बघायला मिळाले देवेंद्र फडणवीसांनी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जे आग्रह आहे तो गृह खात्याचा त्यावरती तोडगा काढण्याचंही देखील ठरवलं त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची विरोधी पक्षनेत्याची मागणी मान्य केल्याचं आपल्याला बघायला मिळालं एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस यांनी हे सर्व होत असताना अनेक मोठमोठ्या सरकारी योजना म्हणजेच नोकर भरती आता देवेंद्र फडणवीस हे नुकतेच मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी महाराष्ट्रातील नोकर भरती संदर्भातील देखील मोठी घोषणा केल्याचं आपल्याला बघायला मिळालं कारण देवेंद्र फडणवीस यांनी आताचे एक सर्वात मोठी अनाऊन्समेंट केली त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात नेमके कोणाची वरणी लागते याची देखील चर्चांना उदाहरण आलं त्यामध्ये चौदा डिसेंबरला फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली तर त्यामध्ये कुणास वरणी लागते कुणाकुणाचा समावेश होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं तर पाच डिसेंबरला महाराष्ट्रात नव्या सरकारचा शपथविधी पार पडला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी शपथविधी घेतले शपथ पार पडले मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबई दौरा अल्पावधीतच असल्याने केवळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला इतर मंत्र्यांचा शपथविधी झालाच नाही मात्र आता हिवाळी अधिवेशनाआधीच फडणवीस सरकारमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली तर त्यामध्ये मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कोणत्या आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाची संभाव्य यादीच आपल्या हाती लागलेली आहे तर त्यामध्ये शिवसेनेची संभाव्य यादीमध्ये उदय सामंत तानाजी सावंत शंभूराज देसाई दादा भुसे गुलाबराव पाटील राजेश क्षीरसागर आशिष जयशवाल प्रताप सरनाईक संजय शिरसाट भरत गोगावले यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे तर राष्ट्रवादीकडून अदिती तटकरे हसन मुश्रीफ छगन भुजबळ धनंजय मुंडे धर्मराव बाबा आत्राम अनिल पाटील आणि अनि दत्ता भरणे या सात आमदारांची यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता आहे तर संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब देखील झाला केंद्रीय नेतृत्वाने शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावाला हिरवा कंदील दिल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे तर भाजपच्या मंत्र्यांच्या नावावर मात्र पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये चर्चा करून संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे भाजपच्या नेत्यांनी त्यांची संभाव्य मंत्र्यांची यादी पार्लमेंटरी बोर्डासमोर सादर केल्याची ही माहिती आहे मात्र चौदा डिसेंबरला काही जणांच्या गळ्यात कॅबिनेट मंत्रिपदाची तर काहींच्या गळ्यात राज्यमंत्रिपदाची माळ पडणार आहे अशी ही माहिती आपल्यासमोर आली आहे मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं शिवसेना आणि राष्ट्रवादी मंत्र्यांची नावे दिल्लीत पोहोचली आहेत केंद्रीय नेतृत्वाच्या संमतीसाठी नावे देखील आली आहे हिवाळी अधिवेशनाआधीच मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता देखील आहे येत्या चौदा डिसेंबर रोजी शपथविधी होण्याची देखील शक्यता आहे अशी माहिती दिल्लीतील वरिष्ठ सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे परंतु नेमकी आता ही माहिती आली परंतु आता मंत्रिमंडळ विस्तार कधी होतो आणि कोणाच्या गळ्यात मार माळ पडते मंत्रिमंडळाची याकडेच अनेकांचं लक्ष लागलेलं आहे हे सर्व घडत असताना देवेंद्र फडणवीसांनी आणखीनच मोठमोठ्याले निर्णय देखील घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं त्यामध्ये दीड लाख नोकर भर भरती निर्माण करणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आणि जे प्रकल्प स्थापित होणार आहे त्यामध्ये अनेकांना नोकरीच्या संधी देखील मिळणार असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं देवेंद्र फडणवीसांनी अनेक मोठमोठे निर्णय घेताना अनेक मोठमोठ्या घोषणा देखील केल्या अनेक घोषणा करत असताना देवेंद्र फडणवीसांनी मोठ्या घोषणा तरी केल्या परंतु आता त्या कितपत अंमलात येतील याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आताच हाती आलेल्या माहितीनुसार उद्योजक गौतम अदानी यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शासकीय निवासस्थाने असलेल्या सागर बंगल्यावर अदानी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली राज्यात सत्ता स्थापन झाल्यानंतर गौतम अदानी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटच घेतलेली आहे तर मुख्यमंत्री झाल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचे अदानी यांनी यांनी देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन देखील केलं आणि उद्योजक अदानी यांच्यात जवळपास दीड तास चर्चा झाली राज्यात अदानी यांचे अनेक महत्वाचे प्रकल्प सुरू आहेत धारावी पुनर्विकासाचा प्रकल्प देखील अदानी समूहाकडेच आहेत गौतम अदानी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचे घेतल्याने अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे कारण देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप आणि अदानी यांचे जवळचे संबंध आहे आणि भाजपला सर्व पैसा अदानी पुरवतो असं आपल्याला विरोधकांकडून अनेक दिवसांना ऐकायला भेटत होतं परंतु ते समोर येत नव्हतं परंतु आता अदानी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील भेट म्हणजे खरं आपल्याला लवकरच समोर उलगडेल असंही देखील अनेकांना वाटत आहे परंतु अदानी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करणं अतिशय महत्त्वाचं ठरेल यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याचे समोर आले आणि राजकीय वर्तुळांमध्ये चांगलीच चर्चा रंगली सूत्रांच्या माहितीनुसार दोघांमध्ये उद्योग रोजगारांबद्दल चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली राज्यात सध्या अनेक प्रकल्प आकार येत आहेत त्यामध्ये नवी मुंबई राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विमानतळाची जबाबदारी देखील अदानी समूहाकडे आहे येत्या काही महिन्यात हा विमानतळ प्रवासी वाहतुकीसाठी सुरू होणार आहे तर बहुचर्चित धारावी पुनर्विकास जब पुनर्विकासाची जबाबदारी अदानी समूहाकडेच आहे धाराविकारांनी काही मुद्द्यांवर पुनर्विकासाला विरोध केला तर धारावी पुनर्विकासाच्या नावाखाली मुंबईतील जमिनी अदानींना देण्याचा घाट घातला असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गट काँग्रेस करतच आहे परंतु फडणवीस या दरम्यान मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडवरती चाललेले आहेत प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा कार्यक्रम सादर करा असे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत तसेच पारदर्शकता गतिशीलता आणि प्रगती प्रामाणिकपणा यावर अधिक भर द्या तसेही फडणवीस म्हणाले अतिरिक्त मुख्य सचिव प्रधान सचिव आणि सचिव यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मंत्र देत आगामी सरकारची दिशा स्पष्ट केली आहे जुनी असली तरी नवी पुण्या पुन्हा मिळवली पाहिजे तंत्रज्ञानाचा महत्तम वापर करा सर्व अडचणी दूर करा शंभर दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक विभागाने सादर करा केंद्र सरकारचा पुरेपूर वापर राज्याच्या प्रगतीसाठी करून घ्या अधिक समन्वय पाठपुराव्याच्या व्यवस्था निर्माण करा यासाठी दिल्ली येथे महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून स्वातंत्र्य कक्ष उभारा असे देवेंद्र फडणवीस म्हणाले देवेंद्र फडणवीस आणि आदनी यांच्या झालेल्या दीड ताज चर्चामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या हिताबद्दल चर्चा झाल्याचं आपल्याला ऐकायला मिळालं कारण देवेंद्र फडणवीस यांनी आता अनेक मुद्दे सांगितले त्यामध्ये त्यांनी जे कार्यक्रम महाराष्ट्राच्या गतिमानतेकडे नेण्याच्या प्रगतीकडे नेण्याच्या मुद्द्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी लक्ष केंद्रित केलं त्यामुळे आता अदानी यांचे मोठमोठे उद्योग समूह असल्यामुळे त्यांच्या मतीने आता महाराष्ट्राला आणखीनच या विकासाकडे नेण्यासाठी अदानींची मदत होईल असंही देवेंद्र फडणवीसांच्या त्या मुलाखतीतून समजतं तर